डॉक्टर, मला एमसी पुढे जायच्या गोळ्या हव्या आहेत. का हो वहिनी, आणखी हनीमूनला जाणार आहात की काय? मी हसत हसत विचारलं. काय हे डॉक्टर, मुलांचं हनीमूनला जायचं वय झालं की आता. आम्ही कुठं जातोय? मग कशाला पाहिजेत तुम्हाला या गोळ्या? 4 दिवसांनी पूजा आहे घरी, तेव्हा उगीच विटाळ नको. ऐन पूजेत एमसी आली की पंचायत व्हायची. का? पूजेत सहभागी होता येणार नाही ना मला? पण का? पाळी येणं एवढं घाणेरडं असतं? तसं नाही, पण तुम्ही तरी तसं मानायला नको पाहिजे. अडाणी लोकांचं एक ठीक आहे. तुम्हीच सांगा, कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात सगळ्यात जास्त किंमत तुम्ही कुणाला देता? सवाष्ण स्त्रीला, आणि त्यातही लेकुरवाळ्या स्त्रीला. हो ना? हो ना? वांझ बाईला कोण विचारतं आपल्याकडं? याचा अर्थ ज्या स्त्रीला मुलं आहेत किंवा जिला मुलं होऊ शकतात त्या स्त्रीलाच समाज मान देतो, बरोबर? मग पाळी न येता स्त्रीला संतती होऊ शकते का? तुम्ही लोक मातृत्व श्रेष्ठ मानता, पण ज्या पाळीमुळे तुम्हाला मातृत्व प्राप्त होते ती पाळी मात्र तुम्हाला निषिद्ध वाटते. जिला पाळी येत नाही त्या स्त्रीला तुम्ही किंमत देत नाही आणि ज्या स्त्रीला पाळी आलीय तिला तुम्ही बाहेर बसवता. पाळीच्या काळात शिवाशिवही चालत नाही तुम्हाला. तुमची ही विचारधाराच कळत नाही मला. पण पाळी आली असताना देवाच्या पूजेला बसायचं म्हणजे असं काय आभाळ कोसळणार आहे? आणि देवांचा जन्म कोठून झाला? आईच्या उदरातूनच ना? देवांच्या आयांना पाळी येत नव्हती? नसेल तर मग हे जन्माला कसे आले? पाळी ही स्त्रीची एक नैसर्गिक बाब आहे. तो स्त्रियांचा खास अधिकार आहे. त्याला असं अपवित्र वगैरे मानून तुम्ही स्वतःचाच अपमान करून घेत असता. ज्या गोष्टीमुळे आपला वंश पुढे वाढणार आहे ती गोष्ट निंदनीय किंवा अपवित्र होईलच कशी? आजपर्यंत असंच चालत आलेलं आहे हे. पण चुकीचं आहे ना हे? तुम्ही सुरुवात करा. या काळात तुम्ही बसा पूजेला. तुमचं बघून तुमच्या जावा, बहिणी, लेकी यांनाही याची सवय होईल. लक्षात ठेवा, गोष्टी छोट्या छोट्या असतात पण त्या आत्मसन्मानासाठी महत्वाच्या असतात. पटत असेल तर बघा, नाहीतर आहेतच गोळ्या. मासिक पाळी येणं किंवा न येणं, मूल होणं न होणं ह्या सर्व गोष्टी नैसर्गिक आहेत. त्यात पवित्र किंवा अपवित्र असं काहीच नसतं. हे कधी कळणार या लोकांना? मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब.